नमस्कार, टीव्ही नाईन मराठीमध्ये आपलं स्वागत. मी निखिला. महत्वाची बातमी पुणतांब्यामधून. पुणतांब्यातील शेतकऱ्यांचं शेतकरी कन्यांचं जे आंदोलन आहे ते अखेर आता मागे घेण्यात आलंय. या मुलींच्या किडनीवर परिणाम होत असल्यामुळे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. मागण्या मान्य न झाल्यास दोन दिवसात पुन्हा एकदा उपोषण करण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. अखेर शिवसेनेच्या मध्यस्थीनंतर हे उपोषण मागे घेण्यात आलेलं आहे. या मागण्यांचा पाठपुरावा करणार असल्याचं शिवसेनेचे मंत्री arjun khotkar यांनी सांगितलेलं आहे. शिवसेनेचे राज्यमंत्री arjun khotkar आपल्या सोबत आहेत. अर्जुन खोतकरजी, इथे तुम्ही मुलींचं हे उपोषण सोडवलेलं आहे, मात्र रात्री दडपशाहीनं त्यांना पोलिसांनी इथून हटवलं होतं, त्यांचं आंदोलन मोडून काढण्या काढण्याचा प्रयत्न करण्यात आलेला होता. शिवसेनेची नेमकी काय भूमिका आहे?
नाही, शिवसेनेची शासनाची भूमिका एकच आहे, त्या उपोषणाला न्याय मिळाला पाहिजे. आणि मी स्वतः उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि त्यांना उपोषण परत घेण्याच्या संदर्भात विनंती केली. तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्या आम्ही लाईनअप करू, त्यांच्यावर निश्चितपणे न्याय देऊ. आणि शेवटी उपोषणाला न्याय द्यायचा असेल तर चर्चा करावी लागेल, म्हणून त्यांनी चर्चेची तयारी दर्शवली. माननीय उद्धवजी ठाकरे साहेब आणि माननीय मुख्यमंत्री महोदय यांच्याशी चर्चा होणार आहे. जेव्हा केव्हा त्यांची तब्येत चांगली होईल, डॉक्टर त्यांना परवानगी देतील, त्यावेळेस मुंबईला येतील आणि उद्धवजी आणि माननीय मुख्यमंत्र्यांसोबत ते चर्चा करतील आणि मग त्यांच्या मागण्या लाईन अप करून टाकू.
नक्कीच अर्जुनजी, याआधी Ram Shinde देखील या मुलींना भेटून आले होते, मात्र या मुलींचं समाधान करू शकले नाहीत किंवा त्यांच्या मागण्यांसंदर्भात त्यांची भूमिका सकारात्मक नव्हती असं वाटतं आणि शिवसेनेच्या पुढाकारानं हे उपोषण सुटलं.
नाही, असं काही नाही. कोणाच्या पुढाकारानं सुटलं हा हा महत्वाचा विषय नाही. उपोषण सुटलं हा महत्वाचा आहे. त्यांचे प्रश्न लाईनअप होणं हे महत्वाचं आहे आणि त्यांचा प्रश्न लाईनअप करण्याचा प्रयत्न करू. माननीय उद्धवजी यावर लक्ष ठेवून आहेत. माननीय मुख्यमंत्री सुद्धा वेळोवेळी आमच्याशी बोलतात आणि मला असं वाटतं की मागण्या त्यांच्या लाईनअप होतील.
अर्जुनजी, त्यांच्या मागण्या, या मुलींच्या मागण्या इतक्या कठीण आहेत का की ज्या त्या पूर्ण होऊ शकत नाहीयेत? अण्णांनी ज्या मागण्या केल्या होत्या त्या संदर्भातल्या मागण्या खरं तर या मुलींच्या होत्या, मग त्यांची समजूत काढण्यामध्ये इतका वेळ का लागला?
त्या संदर्भामध्ये निश्चितपणे मागण्या त्या आहेतच. फार जरी समजा पण लाईनअप होऊ शकतात, अवघड नाही, लाईनअप होऊ शकतात. दुधाच्या प्रश्नासंदर्भात जर बोलायचं झालं, मीच त्या खात्याचा मंत्री आहे. आम्ही वर्षभरात तीन चार वेळेस दुधाचे दर वाढवले. अजून त्यांची मागणी पन्नास रुपयाची आहे, पण ठीक आहे, आता सरकार यावर विचार करतंय. परंतु या सरकारने जेवढा दुधाचा भाव वाढवून दिला, या अगोदर कधीच एवढा भाव कुठल्याही सरकारने वाढवलेला नाही, हे उघड सत्य आहे. त्यामुळं मागण्या त्यांच्या ज्या आहेत त्या टप्प्याटप्प्यामध्ये मंजूर केल्या जातील.
धन्यवाद अर्जुनजी, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल. शिवसेनेचे राज्यमंत्री arjun khotkar यांच्याच पुढाकारानं पुणतांब्यामध्ये या शेतकरी कन्यांचं उपोषण जे आहे ते सुटलेलं आहे. रात्री या मुलींवर दडपशाही करण्यात आली, पोलिसांनी या सगळ्या मुलींना त्यानंतर हॉस्पिटलमध्ये ऍडमिट केलं. या मुलींच्या किडनीवर परिणाम होऊ लागलेला होता.
मी सध्या असं ठरवलंय की माननीय खासदार साहेब, नामदार साहेब आलेले आहेत, arjun khotkar साहेब, तर त्यांनी मध्यस्थी घेतली आणि ही त्यांची जबाबदारी असणार आहे की आम्हाला न्याय मिळवून द्यायची.
तुम्ही उपोषण मागे घेता?
आता उपोषण मागे म्हणजे इथून निघण्यासाठी तरी मला हे करावंच लागणार आहे आणि हो, मी उपोषण मागे घेते, पण मला त्या सगळ्या शेतकऱ्यांना तळतळीची विनंती आहे की तुम्ही असं समजू नका की तुमची मुलगी हरली आहे. नाही, आज जर आपली ही एक लढाई संपते तर आपली दुसरी लढाई चालू होते.
हे दृश्य आपण इथे पाहतोय. arjun khotkar या ठिकाणी पोहोचले होते आणि या मुलींची समजूत त्यांनी घातलेली आहे. या मुलींची तब्येत बिघडत चालली होती आणि अखेर शिवसेनेनं या सगळ्या त्यांच्या मागण्यांचा पाठपुरावा करण्याचं आश्वासन दिलेलं आहे शिवसेनेकडून arjun khotkar यांनी आणि त्यानंतर आता या मुलींनी आपलं उपोषण मागे घेतलेलं आहे.